ऑपरेशन सिंदुरचा त्र्यंबकेश्वरमध्ये जल्लोष, माजी सैनिक संघटनेच्या वतीने मिठाई वाटप. मंगळवारी उत्तर रात्री दहशतवाद्यांचा खात्मा करण्यासाठी करण्यात आलेल्या ऑपरेशन सिंदूर कारवाईचा त्र्यंबकेश्वरमध्ये ठिकठिकाणी जल्लोष करण्यात आला. pehalgam येथे आतंकवाद्यांनी केलेल्या हल्ल्याचे प्रतिउत्तर देत ऑपरेशन सिंदूर राबवत पाकिस्तानमधील नऊ दहशतवादी ठिकाणांवर भारताकडून केलेल्या सर्जिकल स्ट्राईक निमित्त त्र्यंबकेश्वर मंदिरासमोर माजी सैनिक संघटनेच्या वतीने मिठाई वाटप करण्यात आले. माजी सैनिक संघटनेच्या वतीने कारगिल योद्धे, माजी सैनिक तसेच उत्तर महाराष्ट्र हिंदू केसरी पहिलवान परशुराम पवार यांनी मिठाई वाटप करून आनंदोत्सव साजरा केला.
जय हिंद, जय भारत. आजच्या या दिवशी खूप आनंदाचा दिवस आहे. आज भारतीय सशस्त्र सेना आज पाकिस्तानवरती खूप मोठी कारवाई केली आहे. त्याला सर्जिकल सर्जिकल स्ट्राईक म्हणतात त्याला. याच्या अगोदर पण केली आहे आणि आज खूप महत्त्वाचं होतं सर्जिकल स्ट्राईक करणं. त्या निमित्ताने आज त्र्यंबकेश्वर श- शहर माजी सैनिक संघटना, मी परशुरामांना पवार, माजी सैनिक, देशाच्या प्रत्येक जवानाला आग्रहाचं विनंती करतो की प्रत्येक जवान मिलिटरीत गेलं पाहिजे तरच सेवा होईल असं काही नाही. तुम्ही तुमच्या घरी राहून सुद्धा देशाची सेवा करू शकता आणि सशस्त्र सेनेला तुम्ही हातभार लावू शकता. आपला भारत देश खूप सक्षम आणि प्रगतशील देश आहे. ह्या देशाला तुम्ही अजून तुम्ही नवजवानांनी ताकद लावून उभारी या भारत मातेला द्या. आणि आज सर्जिकल स्ट्राईक केल्याबद्दल आज खूप आनंदाचा दिवस आहे, म्हणून मी आज मिठाई वाटून मी तो आनंद उत्सव साजरा करत आहे. तुम्ही सर्वांनी पण आपापल्या घरी मिठाई बनवून आनंद उत्सव साजरा करा, हीच माझी नम्र विनंती आहे. जय हिंद, जय भारत.
यावेळी अजय निकम, निलेश पवार, उल्हास खैरनार आदींसह नागरिक, भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Chandrama Pandit, Kabeer News Network, Trimbakeshwar.